नमस्कार. आज आम्ही पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंद्राणी जाखड मॅडम यांना भेटण्याकरता आज इकडे मुरुळचे सरपंच, कोळगावचे सरपंच, कोरड्याचे सरपंच, पंचाळीचे सरपंच, दापोलीचे सरपंच आणि कुंभोलीचे सरपंच यांच्यासह आम्ही इथे आलो होतो. यामागचं कारण असं होतं की सहा ऑक्टोबरला जी जनसुनावणी जिंदाल उद्योग समूहाच्या बाबतीमध्ये जी पालघरला ठेवलेली आहे, या जनसुनावणीच्या बाबतीमध्ये या जे ही जी गावं आहेत, ज्या गावांच्या महसूल जमिनीवरून हा कॉरिडॉर चालला आहे, या गावांचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचावं हा त्यामागचा दृष्टिकोन होता. शासनाच्या पुढा एम टी सी बीच्या माध्यमातून ही जनसुनावणी होते हे जरी खरं असलं तरी हा खाजगी उद्योग समूहाच्या माध्यमातून हा प्रस्तावित बंदर आहे आणि असा बंदर होत असताना संबंधित गावांना कुठल्याही प्रकारे विश्वासात घेण्याचं धोरण ना सरकारचं आहे ना उद्योगाचं आहे. आणि मग असं असताना ही जनसुनावणी विश्वासात घेतलं नसेल तर ती जनसुनावणी घेण्याचा दृष्टिकोन काय? जनसुनावणी घेण्याचा मुख्य दृष्टिकोन असतो की पर्यावरणीय त्याला परमिशन मिळणं, परवानगी मिळणं आणि त्याच्या गोष्टी सांगणं. हे जरी खरं असलं तरी पण अशा प्रकारे एका बाजूला वाळवंटचा बंदर असताना जिल्ह्याच्या उद्योग समूहाने उद्योग व्हावा किंवा न व्हावा हा एक वेगळा विषय आहे. आम्ही कुठल्याही विकासाला विरोध करत नाही, परंतु ते होत असताना शाश्वत विकासामध्ये त्या गावांची भागीदारी पण निश्चित झाली पाहिजे. आता आतापर्यंत असं झालंय की तारापूर एमआयडीसी मध्ये एमआयडीसी आली, पन्नास वर्ष झाली, अजूनही आम्ही सांगतोय प्रदूषण आमच्याकडे होतंय, रोजगार आम्हाला मिळत नाही. आमच्याकडे भाभा अणुशक्ती केंद्र आहे तरी पण आम्ही म्हणतो की आमच्या लोकांना रोजगार मिळत नाही. मग अशा वेळेला हा उद्योग होत असताना आमच्या लोकांची भागीदारी निश्चित व्हावी ही ठाम भूमिका आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे मागितली सांगितलेली आहे. आणि जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून शासनाकडे आम्ही असे पत्र दिलेलं आहे सर्वांच्या स्वाक्षरीने की हे त्वरित जावं आणि जनसुनावणी पुढे ढकलावी आणि सर्वांना विश्वासात घ्यावं. मग एम एम बी असेल, एम टी सी बी असेल, उद्योग असेल, शासन असेल. आणि आम्ही त्या माध्यमातून आवाहन करतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, की त्यांनी असे उद्योग होत असताना संबंधित गावांना विश्वासात घेण्याचं धोरण अवलंबण्याचा पुढाकार घेतला पाहिजे आणि तोपर्यंत ही जनसुनावणी होऊ नये ही ठाम भूमिका आम्ही शासनाकडे पोहोचण्याकरता जिल्हाधिकारी महोदयांना त्यांच्याकडे सविस्तर चर्चाही केली आहे आणि आम्ही पत्रही दिलं आहे आणि ही भूमिका आता मी तुमच्यासमोर मांडतो.
नमस्कार. आज जिल्हाधिकारी कार्यालय इथे जे मुरबे येथे जे बंदर प्रस्तावित होत आहे त्या अनुषंगाने जी बाधित गावं आहेत त्या बाधित गावांना कुठल्याही प्रकारच्या विश्वासात न घेता जनसुनावणी जी ठेवलेली आहे ती जनसुनावणी पुढे ढकलावी या दृष्टिकोनातून आज आमच्या सर्व ग्रामपंचायतीचे निवेदन घेऊन, बाधित गावांचं निवेदन घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी जाखड मॅडम यांना आमचं आज निवेदन दिलेलं आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन सगळे जे ग्रामपंचायत जे जे एस डब्ल्यू येथे होणारा जो मुरबे येथे जे एस डब्ल्यू जो बंदर, प्रायव्हेट बंदर जो होणार आहे, त्या बंदरामध्ये बंदर होत असताना कॉरिडॉरसाठी जे गाव इफेक्टेड आहे त्या गावात कोणत्या प्रकारे जे एस डब्ल्यू डेव्हलपमेंट करणार आहे किंवा स्थानिकांना कसं रोजगार मिळवून देणार आहे याचे कुठलेही आपल्याला कल्पना दिलेली नाही आहे. आणि त्या संदर्भात जे एस डब्ल्यूची उद्या सं सहा तारखेला जनसुनावणी होणार आहे, तर ती पुढे ढकलण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि त्याकरता आम्ही तसं जिल्हाधिकारी मॅडमना निवेदन दिलं.
मुरबा जेटी जे प्रस्तावित प्रकल्प आहे शासन आणि जिंदर, त्याला विरोध एवढ्यासाठी आहे की पंचक्रोशीतील जेवढे सरपंच आज आम्ही आले आहेत, माननीय जिल्हाधिकारी यांना भेटून जी सुनावणी आहे ती पुढे ढकलण्यासाठी आम्ही आग्रहाची विनंती केली आहे सर्व सरपंचांनी आणि त्यासाठी आम्ही सुनावणी जे पुढे ढकलावी म्हणून आग्रह केलेलाच आहे. पण आम्हाला विकासाला विरोध नाही आहे, फक्त आमच्या जे बाधित गाव आहेत त्यांना काय तुम्ही रोजगार देणार, काय काय देणार का नाही याविषयी आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेले आहे आणि जनसुनावणीला आम्ही तीव्र विरोध करणार आहे पुढे ढकलण्यासाठी.
गावामध्ये शा सर्वच गावांमध्ये शाश्वत विकास व्हावा यासाठी सरकार देखील आग्रही भूमिका घेत असते आणि प्रत्येक गाव त्याच्यासाठी झटत असतो. आज आपण बघितलं असेल की जे एस डब्ल्यू बंदर उद्योग समूह आपल्या या बाधित गावांमध्ये येत आहे, परंतु हा उद्योगाचा उद्योग येत असताना उद्योगासोबत स्थानिक लोकांना, आज आपण स्थानिक लोकांना ऐंशी टक्के प्राधान्य हे रोजगारामध्ये भेटलंच पाहिजे आणि स्थानिकांना विश्वासात न घेता कुठल्या प्रकारचे रोजगार येणार आहेत किंवा कुठल्या प्रकारचे व्यवसाय उपलब्ध होणार आहेत किंवा गावाच्या गाव विकासाच्या दृष्टीने काय फायदा होणार आहे यासंबंधी काय कुठलीच माहिती न देता आज ही जनसुनावणी सहा ऑक्टोबरला ठेवल्या ठेवण्यात आलेली आहे. आणि J S J S W company व्यवस्थापक हे या बाधित गावांशी चर्चा करायला तयार नाही आहेत आणि जर चर्चेतून मार्ग निघाला नाही तर मग आम्ही काय करायचं, याच्यासाठीच आपण ही जनसुनावणी आम्ही आज कलेक्टर मॅडमना सांगितलेलं की जनसुनावणी जोपर्यंत या बाधित गावांना गावांमध्ये जे एस डब्ल्यूच्या संदर्भात काय गावाच्या उपाययोजना करणार आहेत यासंबंधी माहिती माहिती जर देत नसेल तर ही जनसुनावणी आपण पुढे ढकलावी हे निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना दिलेलं आहे.
आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ह्या होणाऱ्या प्रस्तावित बंदराच्या प्रक्रियेला कशा पद्धतीने प्रक्रिया राबवली गेली पाहिजे, कशा पद्धतीने गावच्या ह्या बाधित गावच्या लोकांना विश्वासात घेतलं गेलं पाहिजे, हे निवेदन आजच्या जिल्हाधिकारी महोदयांना आज आम्ही सग-, सगळ्या सरपंचांच्या वतीने दिलेलं आहे. आम्हाला शासनाला हेच म्हणायचं की जे बाधित गाव आहेत त्यांना प्रकर्षाने त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन शासनाने हा प्रकल्प लादण्याचा किंवा उभारण्याचा प्रयत्न करावा, हे आम्हाला सगळ्यांना विश्वासात घ्यावं. आम्ही उद्योगाच्या विरोधात, विकासाच्या विरोधात कधीच नव्हतो, नाही ना नसणार आहोत, पण आम्हाला विश्वासात घेणं तितकीच जबाबदारी आपली आहे. तर मी ह्या माध्यमातून सांगतो की आम्हाला आणि विशेषतः बाधित जे गाव आहेत त्यांना प्रकर्षाने जास्त प्रमाणात सामावून घेण्याचं किंवा त्यांचं समाधान करून घेण्याची भूमिका आपण ह्या माध्यमातून घ्यावी असं मी हे करतो.